शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये जो आज आपल्याला मोर्चा का काढावा लागलेला आहे याची कारण आपल्या सर्वांना माहित आहे. आपल्या प्रमुख 8 मागण्या या ठिकाणी आहेत. आदिवासी समाजावर सातत्याने होणारा अन्याय आणि राजकीय पक्षांची आदिवासी समाजाप्रती असणारी जे धोरणं यासाठी खऱ्या अर्थानं आज बोलणं गरजेचं आहे. आदिवासी समाजामध्ये 10 वर्षे कुठे होतात की नाही होतात तर पुन्हा एखादा समाज उठतो, आदिवासीमध्ये आम्हाला सहभागी करा, सामील करा म्हणून संघर्ष करतो, रस्त्यावर येतो. खऱ्या अर्थानं आपल्याला घटनेने 7% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 45 जाती आहेत. 45 जातींना 7% खाली आरक्षण दिलंय, परंतु धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल, धनगर समाजाला 3.5% आरक्षण दिलेले, बंजारा समाजाला 2.5% आरक्षण दिलेलं आहे. तरी सुद्धा प्रत्येक जण हा अतिशय गरीब आणि अशिक्षित असणारा आमचा आदिवासी समाज याच्यामध्ये सातत्याने सहभागी होण्याचं का मनामध्ये कल्पना ठेवतोय, का प्रयत्न करतोय, हेच खऱ्या अर्थानं कळत नाही. खऱ्या अर्थानं आदिवासी समाज आज अभयारण्याच्या माध्यमातून बेघर झालेला आहे. आदिवासी भागामध्ये सगळ्यात जास्त धरणं जर कुठे बांधली गेली असतील तर ती आदिवासी भागामध्ये बांधले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आदिवासी समाज बेघर झालेला आहे. राहिलेल्या योजना कुठेतरी मिळत होत्या, कुठेतरी आरक्षणाच्या माध्यमातून आमचे पोरं नोकऱ्या करत होते, त्याच्यामध्ये घुसखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थानं नास्तनाबूत करण्याचा सर्वच राजकीय पक्षांचे डाव आहे, सर्वच राजकीय पक्षांची धोरण आहेत असं म्हणावं लागेल. म्हणून खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाला आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. परंतु आज माझा आदिवासी समाज सुशिक्षित होतोय आणि खऱ्या अर्थानं आदिवासी समाजातला बंडखोरी जोपर्यंत जागा आहे तोपर्यंत आदिवासी समाज हा कुणालाही आदिवासी समाजामध्ये सहभागी करून घेणार नाही, याची खऱ्या अर्थानं ज्वलंत हे उदाहरण आहे. कारण त्या ठिकाणी बंडखोर आहे आदिवासी समाजातील. जरी मगाशी कुणीतरी म्हटलं काही जण अनेक पक्षांचे गुलाम झाले, परंतु आदिवासी समाजातील जे खरे बंडखोर आहेत ते जागृत आहेत आणि ते सातत्याने समाजासाठी संघर्ष करतील. खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी आज एकत्र आलात, संघर्ष करतोय, समाज जगवण्यासाठी, समाज आरक्षण वाचवण्यासाठी करतोय. आज एक बाजून आरक्षण समाजामध्ये घुसखोरी होते, दुसऱ्या बाजूने वन्य प्राण्याच्या माध्यमातून शासन वन्य कायदे अतिशय कडक करते. खऱ्या अर्थानं पूर्वी आदिवासी समाजामध्ये शिकार करणं हा मोठा व्यवसाय असायचा, परंतु आज शासनाने अनेक कठोर कायदे केले. आज बिबटचा प्रश्न खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या संघर्षमय झालेला आहे. आजही पूर्व पट्ट्यात असेल, पश्चिम पट्ट्यात असेल, जे बिबटे पकडले जातात ते आदिवासी भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये आणून सोडले जातात आणि ते पुन्हा गावाच्या दिशेने येतात. त्याच्यामध्ये अनेक आमचे आदिवासी समाजाचे बळी जात आहेत. तर खऱ्या अर्थाने यासाठी आपण सर्वांनी जागृत झालं पाहिजे आणि याच्याही पेक्षा मोठा संघर्ष या ठिकाणी केला पाहिजे. या ठिकाणी अनेक गावांचे सरपंच असतील, अनेक समाज बांधव असतील, अनेक नेते या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वांचं तालुक्याच्या सरपंच संघटना आणि सर्व तालुक्यातील बंधूंच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.